रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
विश्वजित कदमसुद्धा आमचे, विशाल पाटीलसुद्धा आमचे आहेत. प्रत्येक मतदारसंघामध्ये आघाडीमध्ये असं असतं की प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं पक्षाचा की मतदारसंघ आपल्याकडे राहावा, पण आघाडीमध्ये चर्चा वाटाघाटीमध्ये कधीतरी मतदारसंघ मागेपुढे होत असतात. शिवसेना भाजपा युती असतानासुद्धा असं झालेलं आहे. इकडे तर तीन तीन पक्ष आहेत, त्याच्यामुळे जरी ते सांगली असेल, कोल्हापूर असेल किंवा अन्य मतदारसंघ असतील, कार्यकर्त्यांनी एकमेकांना सांभाळून घ्यावं आणि पुढली दिशा पकडावी. विशाल पाटील यांच्याविषयी आम्हाला आस्था प्रेम आहे. पतंगरावांविषयी आम्हाला अतोनात प्रेम होतं. विशाल पाटील हे संसदेमध्ये कसे जातील यापुढे याची काळजी आणि पुढाकार शिवसेना घेईल.
संजय राऊत या दोन दिवसाच्या दौऱ्यामध्ये दोन दिवसाच्या दौऱ्यामध्ये संजय राऊत हे पॅचअप करूनच परत माघारी
तोच फॉर्म्युला हायकमांडला पाठवलाय तुम्ही या सर हायकमांडच्या बाबतीत.
<laughs> पॅचअप कुठे, आमचा काय वादच नाही ना.
जातील.
वाद कसला आहे? आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये चंद्रहार पाटील यांचं काम किंवा पक्षाचं काम, यंत्रणा कशी राबते किंवा काय कमी पडते का कुठे हे पाहायला आलो आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.